कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकारण समाजकारण क्रीडा मनोरंजन आणि बरच काही आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के के <ण्थासथ> शहरात हिरुबाई फेस्टिवलमध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं त्याला माणगावकरांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती आपल्या नृत्याच्या अदाकार्याने गौतमी पाटील हिने माणगावकरांची मने जिंकले आहेत गौतमीच्या अदाकारीला माणगावकरांनीही चांगलाच प्रतिसाद दिलाय गौतमी पाटीलची धडाकेवाज लावणी सादर करण्यात आली गौतमीला पाहण्यासाठी मोठी गर्दी माणगावकरांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते माणगाव मध्ये गौतमेश कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या ठिकाणी माणगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते जय श्रीराम जय जय श्रीराम खरंच असच महाराष्ट्रावर प्रेम राहू द्या काही विषय नाही मी माझं हे दुसरं वर्ष कोणाला आठवतय का त्यासाठीच आज पण आलेत मला वाटतं असंच असंच प्रेम भाऊ द्या तुमचा सर्वांचं मनापासून आभार तुम्ही तुमचा अनमोल वेळ काढून महिला वर्ग तुम्ही आपले भाऊ लोक तुम्ही अरे तुम्ही भाऊ लोक तुम्ही आले तुमचा पण मनापासून आभार आणि सर्वात प्र मानगाव भीरूभाई मानगाव फेस्टिवल दोन हजार चोवीस मी या सर्व आयोजकांचं मनापासून आभार मानते आणि दादांनी मागच्या निरोप दिला होता की तुम्ही जोपर्यंत मी तुमचा भाऊ आहे माझा तुम्हाला प्रत्येक वेळेस सपोर्ट असल आणि मी आहे तोपर्यंत तुम्ही इथे येणार आणि त्यांनी त्यांचा शब्द पूर्ण पार पाडला आहे आणि त्यांनी मला ह्या वेळेस पण बोलवलं आहे मी तुमचं मनापासून आभार मानते आणि सर्व आयोजकांचं तुमचंही चला धन्यवाद सावकाश घरी जा एक तर जोर जोरो तर सगळ्यांनी सगळ्यांनी नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है इसके लिए चाहिए मेहनत लगन और भरोसा और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन जैसे वेडिंग के लिए प्री वेडिंग के लिए हल्दी कार्यक्रम के लिए बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की के सुविधा फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही प्रीमियम क्वालिटी एंड अफोर्डेबल रेट्स पर तो देर किस बात की बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कॉन्टेक्ट करें